तुझ्या आठवांचा हा गंध ओला, तुझ्या आठवांचा हा गंध ओला, प्रत्येक वेळी लिहिताना होतो हा कागद ओला. भेटलीस नकळत एका वळणावर आणि फिरवलंस मला जीवनाच्या वाटेवर. भेटलीस नकळत एका वळणावर आणि फिरवलंस मला जीवनाच्या वाटेवर. तुझ्या आठवणीने डोळ्यात एक चुकार अश्रू आला, तुझ्या आठवांचा हा गंध ओला. खरं तर होती निखळ मैत्री आपली, नव्हतं कोणतं नाव. होती निखळ मैत्री आपली, नव्हतं कोणतं नाव. मित्रांनी जाणीव करून दिली आपल्याला की आपण प्रेम करतोय की राव. मित्रांनी सांगितलं आपल्याला की आपण प्रेम करतोय ना राव. त्यांनी सांगितल्यावरच आपण दोघांनी सुद्धा याचा विचार केला. म्हणजे बघ ना, मित्र चिडवतात आणि नंतर त्यांनी सांगितल्यावरच आपण याचा विचार केला. तुझ्या आठवणचा हा गंध ओला. आता ना येतेस तू आपसुक आठवणीत, आपल्या भेटी आठवतात. येतेस आपसुक तू आठवणीत, आपल्या भेटी आठवतात. एक दुसऱ्यासाठी ज्या घेतल्यात ना आपण, त्या अनाभाका रडवतात. का कळत नाही नियतीने हा असा घात केला. का कळत नाही नियतीने हा असा घात केला. तुझ्या आठवांचा गंध ओला. लिहिताना प्रत्येक वेळी होतो कागद ओला.